या बातमीपत्राचे प्रायोजक गुप्ता लॅम्प्स. Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, गुप्ता लॅम्प्स, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. mobile चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
madha Lok Sabha मतदारसंघात भाजपाचा प्रचार करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र Modi हे Solapur दौऱ्यावर येत आहेत. सतरा एप्रिल रोजी Akluj मध्ये त्यांची जाहीर सभा होणार आहे. माढ्यात भाजपाचे उमेदवार रणजितसिंग नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादीचे उमेदवार संजय मामा शिंदे यांच्यात काटेकी टक्कर होत आहे. त्यामुळे आता मोदींच्या Akluj दौऱ्याकडे राज्याचं लक्ष लागलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र Modi सव्वीस एप्रिलला वाराणसीतून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मोदींचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी भाजप अध्यक्ष अमित शहा आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे देखील हजर असणार आहेत. शरद पवारांच्या कुटुंबियांमध्ये वाद असल्याच्या मोदींच्या आरोपाला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी उत्तर दिलं आहे. माझं घर भरलेलं आहे, पण मोदींच्या घरात कुणी आहे की नाही हे देशालाही माहीत नाही, असा टोला पवार यांनी हाणला आहे. Solapur लोकसभा मतदारसंघात अठरा लाख एकवीस हजार मतदार आहेत. त्यातील पंचावन्न टक्के म्हणजेच सुमारे दहा लाख मतदान होईल असा अंदाज आहे. त्यामुळे शिंदेसाहेब विजयी होणार की जयसिद्धेश्वर गुलाल उधळणार की वंचितांच्या आंबेडकरांचा दोघांच्या भांडणात लाभ होणार, याच्याकडे सर्व सोलापूरकरांचं लक्ष लागलं आहे.
नट्सचे चोवीसाव्या वर्षात पदार्पण, सुरुवात नवीन वर्षाची आपल्या चविष्ट नात्याची. श्रीखंड महोत्सव दिनांक चार ते चौदा एप्रिल. आकर्षक ऑफर्स, प्रत्येकी शंभर ग्रॅमच्या पाच फ्लेवर्सवर एक फ्री आणि प्रत्येकी अडीचशे ग्रॅमच्या चार फ्लेवर्सवर एक फ्री. नट्सच्या Solapur आतील ब्रँचेस नवी पेठ, सात रस्ता, होटगी रोड, भारती विद्यापीठ आणि W I T college. Jijau row house Mohol, two B H K row house, Mohol Solapur highway लगत कौटुंबिक वातावरणात असलेले एक सर्व सोयींयुक्त सुंदर व शांत राहण्याचे ठिकाण. गुढीपाडव्यानिमित्त फक्त एकवीस हजार रुपये भरून बुक करा. नवीन कमी झालेल्या जीएसटी दराप्रमाणे. सुसज्ज रस्ते, स्ट्रीट लाईट्स, प्ले गार्डन, पाण्याची सोय, रेरा नोंदणीकृत, टीपी मंजूर, एन ए क्लिअर टायटल, स्वतंत्र उतारा. मोहोळ शहरालगत एलईडी स्ट्रीट लाईट्स अंतर्गत प्रशस्त रस्ते, लाईट व पाण्याची व्यवस्था. पुणे Solapur हायवे लगत भरपूर झाडे. मोहोळ रेल्वे स्टेशन अवघ्या दहा मिनिटांच्या अंतरावर. बँक ऑफ Maharashtra व एच डी एफ सी कडून कर्जाची सोय, प्रधानमंत्री आवास योजनेचीही सुविधा. संपर्क एस जे लांडे, mobile अठ्ठ्याण्णव बावीस सदोतीस ऐंशी पंच्याहत्तर.
लोकसभा निवडणुकांच्या तोंडावरच तीनशे आयकर अधिकाऱ्यांनी देशभरात पन्नास ठिकाणी छापे मारत कोट्यवधींची रोकड जप्त केली आहे. दिल्लीच्या आयकर विभागानं आज मध्य प्रदेशमध्ये प्रवीण कक्कर यांच्या घरावर छापा टाकत आतापर्यंत नऊ कोटींची रोकड जप्त केली आहे. ज्या संजय निरुपम यांनी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना लुख्खा म्हणून हिणवले, त्याच काँग्रेसला आणि निरुपम यांना मतदान करण्याची वेळ आज मनसेच्या कार्यकर्त्यांवर आली आहे. हा मनसेच्या कार्यकर्त्यांवर अत्याचार आहे, अशी खोचक टीका शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना केली.
माझी ताई मुंबईला असते, चल ताई माझ्या संग, लई वर्ष मागं लागली आहे, पण मी जात नव्हती. साहेबामुळं Solapur गावाचं शहर झालं, सगळंच मुंबईसारखं इथं मिळतंय, तर मी कशाला जाऊ मुंबईला? आमच्याकडनं मागच्या वेळेला चूक झाली आहे, पश्चातापची पाळी आली आहे. सोन्यासारखं Solapur चं वाटोळ केलं त्यानं आणि वर येतंय मतं मागायला. पण या वेळेला आजच्या दिनला मी फसणार नाही, दाढीवाल्या बाबांना मी मत देणारच नाही. माझं प्रगती करणारं Solapur मला परत द्या. या टायमाला एकच करा, आमच्या साहेबाला परत बोलवा. Solapur ला हवाय मायेचा हात, चला देऊ साहेबांना साथ.
शिंदे साहेब भारी, शिंदे साहेब भारी. पाच वर्षाचा घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबाला मत द्या आणि Solapur चा विकास घडवा.
वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. पाच मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे बे ब्रीज नॅचरली कूलर्स. बे ब्रीज कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट Solapur आत. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. चाळीस पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता बेब्रिज नॅचरली डेझर्ट, सात आणि आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. mobile चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर. गुढीपाडव्यानिमित्त बेब्रिज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बेब्रिजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा.
ग्रीन शटल टेक्नॉलॉजी, Maharashtra तील अत्याधुनिक बॅटरीवर चालणारी ई रिक्षा, ई कार्गो, केवळ तीस पैसे प्रति किलोमीटर दराने धावणारी. चला तर मग टेस्ट ड्राईव्ह घ्यायला Indian Classic Automotors, Central Plaza, New Padshahapeth, Ashok Chowk, Solapur. Proprietor Allabaksh Shaikh. Mobile ब्याण्णव एकाहत्तर चौसष्ट बासष्ट चौऱ्याण्णव आणि सत्त्याण्णव सदुसष्ट ब्याण्णव सत्त्याण्णव शून्य शून्य. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.